विद्यार्थी मित्रांनो, आनंददायी शनिवार या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गमध्ये अंतर्गत मी एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे सोन्याचा अंबर आणि कवितेच्या कवयित्री आहेत प्रतिभा खैरनार. मी म्हणतोय, तुम्ही फक्त ती कविता ऐकायची. लेक किती नवलाई, लेक सोन्याचं अंबर, पायी छुम छुम चाळ, गोड हृदयाच संबळ, जाई जुई मोगऱ्याचा लेक पेरते सुगंध, जाई जुई मोगऱ्याचा लेक पेरते सुगंध, हळूवार जपते लेक रेशमाचे बंध, लेक रेशमाचे बंध, बाप आभाळा एवढा होतो डोंगर पायथा, बाप आभाळा एवढा होतो डोंगर पायथा, अंगा खांद्याशी खेळते जेव्हा नवजात कथा, बोल बोबडे बोबडे चिमणीची चिव चिव, बोल बोबडे बोबडे चिमणीची चिव चिव, फुलवते घरदार एक इवलासा जीव, डोळे इवले इवले, डोळे इवले इवले, जशा बोलक्या बाहुल्या, हास्य आनंदाचे दान, लेक सुखाच्या सावल्या, मोठा सा जगाचा साहेब, मोठा जगाचा साहेब, लेकीसाठी तो चाकर, जीवनाच्या टोपल्यात लेक सुखाची भाकर, लेक सुखाची भाकर. Thank you.